हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता बाजरीची भाकरी दाखवलेली आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली गरमागरम अशी बाजरीची भाकरी आहे ना बनवलेली आहे. आणि बाजरी आहे ना उष्ण असते आणि थंडीच्या दिवसात खायला आहे ना चांगली असते बाजरी, त्याच्यामुळे मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही अगदी टम्म गोल गरगरीत अशी आपली बाजरीची भाकरी आहे ना बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. हे बघा, आता इथे मी परात घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता बाजरीचं पीठ घेणार आहे. तर पीठ अगोदर मी चाळून ठेवलेलं होतं आणि बाजरीची भाकरीमध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे भाकरीला अजून छान चव येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला आहे ना पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ आहे ना अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ज्या नवीन ताई आहेत, मुली आहेत शिकणाऱ्या, त्यांच्यासाठी आहे ना अगदी फायदेशीर असा व्हिडिओ आहे. स्किप केलं तर तुमच्या लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे स्किप न करता बघा. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला आहे ना पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, बाजरीचं पीठ आहे ना चिकट असतं भरपूर आणि बाजरीची भाकरी खायला आहे ना खूप सुंदर लागते. हे बघा, आणि पीठ अगदी हात आहे ना आपला नॉर्मली असा ओला करायचा फक्त पाण्यामध्ये आणि तळाता नाही ना आपलं ह्या पद्धतीने पीठ आपलं आहे ना छान मळायचं. पीठ तुम्ही जेवढं छान मळाल तेवढी भाकरी तुमची छान फुगते आणि एकदम मऊ अशी होते. बघू शकता तुम्ही, अगदी थोडासा हात ओला करायचा आणि ह्या पद्धतीने ना पीठ आपलं आहे ना पातळसुद्धा करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. पीठ जर पातळ केलं तर भाकरी आपली आहे ना व्यवस्थित होतच नाही आणि पीठ घट्ट असेल तरीही भाकरी आपली भाकरीला आपले चिरा पडतात, त्याच्यामुळे पीठ व्यवस्थितच असं मीडियम असं मळलं गेलं पाहिजे. हे बघा, पीठ छान असं मळलेलं आहे. आता आपल्याला जेवढी भाकरी मोठी बनवायची तेवढा उंडा घ्यायचा, ह्या पद्धतीने गोल असा करून घ्यायचा, पाहू शकता. आणि आता सुकं पीठ टाकूयात आपण.
ह्या पद्धतीने आणि हाताने ना अगोदर आपण आहे ना असं गोल असं करून घेऊयात. खाली सुकं पीठ टाकलेलं आहे आणि आता आपण भाकरी आहे ना छान अशी थापून घेणार आहे. आता कोणी कोणी आहे ना भाकरी लाटूनही करतं, पण भाकरी जर म्हटलं तर ती थापूनच छान वाटते, बघायलाही छान वाटते आणि खायलाही छान वाटते. आता थापूनही करतात पण त्याच्यापेक्षाही सॉरी लाटूनही करतात पण त्याच्यापेक्षा थापून ही आपली पारंपरिक पद्धत आहे भाकरी थापून करायची किंवा हातावर करायची. आता हातावरती एवढं कोणी करतच नाही आहे, पण ह्या पद्धतीने थापून छान दोन्ही हातांनी एकसारखी भाकरी आहे ना थापून घ्यायची, बघू शकता. आणि बाजरीची भाकरी आहे ना जेवढी पातळ बनवाल ना तेवढी छान वाटते. हे बघा मस्त अशी एकसारखी भाकरी आपली आहे ना थापून घेतलेली आहे. आणि हे बघा इत इतकी जाड अशी मी ठेवलेली आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही ठेवलेली नाही आहे. आता तवा इकडे गरम झालेला आहे, तवा चांगला गरम होऊ द्यायचा, त्याच्यावरती आपली भाकरी टाकायची आणि भाकरी टाकली की लगेचच वरून आहे ना पाणी लावायचं. कडनं व्यवस्थित असं आहे ना पाणी लावून घ्यायचं. वरचं पाणी सुकलं की भाकरी आपली पलटी करून घ्यायची. बघा आता आपण दुसरी भाकरी बनवून घेणार आहे. तर पीठ अगोदरच आपण छान असं मळलेलं होतं, पुन्हा थोडंसं मळायचं आणि छान असा उंडा करून घ्यायचा ह्या पद्धतीनं. सुकं पीठ टाकायचं आणि छान अशी आपली भाकरी आहे ना दोन्ही हाताने किंवा तुम्हाला एका हाताने जमत असेल तर एका हाताने छान अशी पातळ एकसारखी थापून घ्यायची. आता इकडे भाकरी आपली होते तोपर्यंत आहे ना आपण तव्यामध्ये जी भाकरी टाकली ना ती सुद्धा खालून आहे ना छान असली पचली शेकली जाते. हे बघा मस्त अशी भाकरी आहे ना आपली, हे बघा अगदी एकसारख्या जाडीच्याच ठेवलेल्या आहेत. आता ही भाकरी आपली छान अशी खालून आहे ना शेकलेली आहे. आता पलटी करूयात. पलटी केल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि बघू शकता मस्त अशी टम्म फुगते. एका साईडून आहे ना भाकरीला आपल्या आहे ना हे झालेलं आहे, त्याच्यामुळे हवा जाते, त्याच्यामुळे पूर्ण अशी टम्म फुगलेली नाही आहे, पण छान अशी भाकरी आपली टम्म फुगलेली आहे आणि एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची. आता दुसरी भाकरी मी त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवते. भाकरी तव्यामध्ये टाकली की त्याला वरून पाणी लावायचं, पाणी सुकलं की पलटी करून घ्यायची आणि छान अशी भाकरी ना आपली व्यवस्थित अशी ना शेकून घ्यायची. हे बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी ते चार भाकरी बनवलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही ह्या पद्धतीने बाजरीची मस्त थंडीमध्ये ना गरमागरम भाकरी करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.